मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे 2 दिवस झाले waqf अमेंडमेंट बिल 2024च्या या विधेयकावर चर्चा सुरू होती. परवाच्या मध्यरात्री लोकसभेत पूर्ण रात्र चर्चा होऊन लोकसभेच्या सभागृहात याला पास करण्यात आलं आणि कालच्या दिवशी, कालच्या जवळपास एक 3च्या आसपास म्हणजे मध्यरात्री 3 वाजता राज्यसभेत हा बिल पारित झाला. आणि मागच्या 2 दिवसात अनेक लोकांचे भाषणं ऐकली, ओवेसींपासून, काँग्रेसपासून बीजेपीतले अनेक नेते या विधेयकावर बोलले आणि मग जे विरोधी पक्षातील नेते होते, काँग्रेसमधले काही नेते असतील आणि विशेष करून ओवेसींसारखे काही मुस्लिम नेते असतील, त्यांच्याद्वारे एक समाजामध्ये असा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न होत होता की waqf अमेंडमेंट बिल म्हणजे मुसलमानांच्या विरोधात आणलेला एक बिल, CAA NRCमध्ये जी एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न झाला तसाच काहीसा एक नरेटिव्ह या बिलच्या संदर्भात सुद्धा पसरवण्याचा प्रयत्न या नेत्यांकडून करण्यात आला. आणि मग मीडियामध्ये तुम्ही अशी डिबेट ऐकली असेल की या विधेयकाच्या अंतर्गत जी मुसलमानांची जमीन आहे वक्फच्या अंतर्गत, ती जमीन BJP हडपण्याचा प्रयत्न करते आणि ती जमीन काही विशेष एक उद्योजकांना म्हणजे अडाणी किंवा अशा काही उद्योजकांच्याकडे इशारा या नेत्यांचा होता आणि या नेत्यांना त्या जमीन देण्याचा प्रयत्न होतोय, अशी एक खोटी बातमीसुद्धा मीडियामध्ये पसरवण्याचा प्रयत्न झाला आणि ते अनेक व्हिडिओज आपण मागच्या 2-3 दिवसामध्ये पाहिलेत. आता या सगळ्याच गदारोळामध्ये Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष काय भूमिका घेणार याच्याकडे मात्र माझं लक्ष हे अत्यंत आतुरतेने होतं. कारण मला असं वाटलं की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान ज्या प्रकारे त्यांना नुकसान झालं आणि हिंदूंची बाजू त्यांनी सोडली, हिंदुत्व त्यांनी सोडलंय, बाळासाहेबांचे विचार त्यांनी आता पूर्णपणे आपल्या पक्षातून हाकलवून लावून टाकलेले आहेत आणि जे काही 4-5 नेत्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार अजूनही आपल्यामध्ये आत्मसात करून ठेवलेले होते त्यांना सुद्धा जाण्याचा थेट इशारा Uddhav Thackeray ंनी दिलेला होता. कारण Uddhav Thackeray जेव्हा म्हणतात की ज्याला जायचं त्यांनी जा, तो थेट इशारा होता की बाळासाहेबांचे विचार ज्यांनी ज्यांनी आपल्या मनात ठेवलेत त्यांनी त्यांनी माझ्या पक्षातून सरळपणे चालतं व्हावं, कारण मी आता मुसलमानांचं तुष्टीकरणाचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि ज्यांना हे राजकारण मान्य आहे त्यांनीच माझ्या पक्षात थांबावं आणि माझा शब्द हाच या पक्षात अंतिम शब्द असतो. त्यामुळं हिंदुत्वाचं कोणत्याही प्रकारचं राजकारण किंवा हिंदू हितांसाठी आता माझ्याकडून अपेक्षा लावून धरू नका, असा स्पष्ट इशारा विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सुद्धा Uddhav Thackeray ंनी दिलेला होता. आणि विधानसभेच्या निवडणुकीत झटका लागल्यानंतर सुद्धा त्यांनी हाच इशारा पुन्हा पुन्हा मुसलमानांना, हिंदूंना हा दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी आता अशा प्रकारचं वक्तव्य करणं की Uddhav Thackeray ंनी हिंदूंचं हित सोडलंय आणि त्याविषयी विश्लेषण करणं पूर्णपणे मूर्खपणाचं एक इशारा आहे मला असं वाटतं.
कारण एक गोष्ट मला असं वाटत होतं की waqf अमेंडमेंट बिल या विधेयकाच्या समर्थनात मतदान न करता Uddhav Thackeray आणि त्यांचे खासदार हे ॲबस्टेन करतील, म्हणजे त्या waqf बिलच्या समर्थनातही आम्ही नाही आहोत आणि त्याच्या विरोधातही नाही आहोत, आमची जी भूमिका आहे ती न्यूट्रल आहे, आम्हाला एक प्रकारे आम्ही याच्या BJPच्या बाजूने न जाता या बिलच्या समर्थनातही मतदान नाही करणार आहोत आणि या बिलच्या विरोधात जाऊन आम्ही हिंदूंच्या विरोधात सुद्धा काहीही काम करण्यासाठी इच्छुक नाही आहोत, अशा प्रकारचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray करतील असं मला वाटत होतं. पण मलाही आश्चर्यचकित करून Uddhav Thackeray सोडलेलं आहे, कारण एक प्रकारे त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे की हिंदूंच्या हितासाठी आता किंचितही अपेक्षा माझ्याकडून लावून ठेवू नका, कारण या waqf अमेंडमेंट बिलच्या विरोधात एक प्रकारे त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांचे खासदार राज्यसभेतले संजय राऊत असतील किंवा लोकसभेत जे काही त्यांचे थोडे बहुत खासदार निवडून गेलेत त्या खासदारांनी सुद्धा या विधेयकाच्या विरोधातच मतदान केलेलं आहे. आणि आज Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाने स्पष्टपणे हे क्लिअर केलेलं आहे की त्यांच्या पक्षात बाळासाहेब ठाकरेंचा अंश मात्रही विचार हा उरलेला नाही. आणि किंबहुना त्यांनी हे विरोधात मतदान केल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स जेव्हा घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एक विचित्र वक्तव्य त्यांनी केलं. मला कळत नाहीये की त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मनात, त्यांच्या बुद्धीत चाललं काय आहे. ते एकतर हिंदूंच्या बाजूने असतील किंवा मुसलमानांच्या बाजूने असतील आणि ज्या प्रकारे त्यांनी वक्तव्य केलंय त्या वक्तव्यावरून कळतच नाहीये की त्यांची भूमिका नेमकी काय. कारण Uddhav Thackeray म्हणाले की आम्ही बिलाला म्हणजे विधेयकाला विरोध केला नाहीये, तर भाजपच्या ढोंगाला आणि भ्रष्टाचाराला विरोध केलाय. waqf board सुधारणा विधेयकाचे आणि हिंदुत्वाचं काय देणं घेणं. आता मला Uddhav Thackeray म्हणजे त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे की waqf board हा कोणाच्या जमिनींवर, कोणाच्या मंदिरांवर, जी मंदिरं 1000 वर्ष जुनी आहेत त्या मंदिरांवर तुम्ही ज्या प्रकारचा एक दावा करताय, waqf बोर्डाच्या द्वारे दावा केला जातोय, तो इस्लाम धर्मसुद्धा जेव्हा आला नव्हता त्या काळापासून ती मंदिरं आहेत आणि त्या मंदिरावर जेव्हा waqf board दावा करतो तेव्हा हिंदूंवर एक प्रकारे आक्रमण करण्याचा प्रयत्न waqf बोर्डाचा नव्हता का? आणि मग waqf बोर्डावर लगाम लावण्यासाठी BJP एक बिल आणते, मग तो बिल हा हिंदुत्वाच्या समर्थनात किंवा त्याच्या हितासाठी नाहीये का? मग तुम्ही कशा प्रकारे म्हणताय की waqf बोर्ड अमेंडमेंट बिल आणि हिंदुत्व या दोघांचा संबंध नाहीये? आणि मग तुम्ही एक प्रकारे त्याच्या विरोधात मतदान करून हे आता स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की आमच्याकडून हिंदुत्वाचं आता काम होणार नाहीये आणि हिंदूंनी आमच्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ही धरून ठेवू नये.
आणि जेव्हा Uddhav Thackeray म्हणतात की आम्ही बिलाला विरोध केला नाहीये, तर तुम्ही मतदान कोणाच्या विरोधात केलंय? बीजेपीच्या विरोधात केलंय की बिलच्या विरोधात केलंय? कारण waqf board जो आजपर्यंत हिंदूंची मोठ्या प्रमाणात जमीन हडपत होता, खास करून मराठवाड्यात जवळपास 60% जमीन महाराष्ट्रातली त्या waqf बोर्डाकडे, म्हणजे मराठवाड्यातली जमीन जर हिस्सा बघाल तर 60% जो waqf बोर्डाची एकूण जमीन आहे त्यातली 60%चा हिस्सा हा फक्त मराठवाड्यात आहे. आणि मराठवाड्यातली लोकं जी सामान्य मराठी लोकांना जेव्हा तुम्ही आपल्या पक्षाला मतदान करण्यासाठी अपील करता तेव्हा तुम्ही हे का सांगत नाही की आम्ही तुमच्यासाठी आहोत नाही, आम्ही तुमची कामं करणारच नाही आहेत. जेव्हा waqf board, जेव्हा मुस्लिम लोकं तुमची जमीन घेण्यासाठी, तुमची पिढ्यानपिढ्या ज्या शेत जमिनीवर तुम्ही राबलायत ती शेत जमीन जेव्हा waqf board त्याच्यावर दावा करेल आणि तुम्हाला इथून जाण्यासाठी सांगेल तेव्हा शिवसैनिक हा तुमच्या बचावासाठी येणार नाही, तर Uddhav Thackeray यांच्या पक्षाचा कार्यकर्ता हा waqf बोर्डाचा वसुली करणारा एक व्यक्ती म्हणून येईल की तिथल्या हिंदूंना तुम्ही सरळपणे इथून चालते व्हा आणि ही जमीन ही मुसलमानांची आहे, waqf बोर्डाची आहे आणि ती जमीन waqf बोर्डाला हस्तांतरित करण्यासाठी सगळ्यात पुढे जर कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तो Uddhav Thackeray यांच्या पक्षाचा असेल, हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण मित्रांनो, जमिनीचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा हा फार एक गंभीर प्रश्न आहे, कारण विचार आणि हे सगळे जे मुद्दे असतात ना ते बाजूला होतात जेव्हा जमिनीचा प्रश्न येतो. आणि जेव्हा संपत्तीवर एखादा बोर्ड जेव्हा क्लेम करतोय, जे पिढ्यानपिढ्या जे मराठी लोक, जी महाराष्ट्रीयन लोक या जमिनीवर राबली आहेत आणि त्यांच्या जमिनीवर अचानकपणे एखादा बोर्ड येतो आणि म्हणतो की ही जमीन तर इस्लामची आहे, इस्लामच्या कार्यासाठी, धर्मप्रसारणासाठी ही जमीन एकेकाळी निजामांनी आम्हाला दिलेली होती आणि तुम्ही कितीही पिढ्या या जमिनीवर राबला असाल तरीसुद्धा तुम्हाला ही जमीन waqf बोर्डाला द्यावी लागेल, ही waqf ची जमीन आहे. आणि ते नियम तर तुम्हाला माहितीच आहे, इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की एकदा waqf बोर्डाने एखादी जमीन waqf घोषित केली की ती पुन्हा रिव्हर्स करता येत नाही. त्यामुळे एकदा का ही जमीन waqf बोर्डाला गेली, ती शेत जमीन waqf बोर्डाची झाली. तुम्ही कितीही कोर्टात जाता येत नव्हतं, कारण की या बिलमध्ये तसं एक दिलं गेलेलं आहे की सिव्हिल सूट आता याच्या पुढे waqf बोर्डाने जरी क्लेम केलं कुठल्याही जमिनीवर तरी नागरिक हे सिव्हिल कोर्टमध्ये जाऊ शकतात. पण 2013मध्ये काँग्रेसने जो बिल आणला, जो पारित केला, त्या बिलमध्ये स्पष्टपणे लिहिलं गेलेलं होतं की waqf ने एका जमिनीवर दावा केला की ती जमीन waqf ची झाली आणि जो केस समजा एखाद्या व्यक्तीला केस लढायचं आहे की ही जमीन माझीच आहे, तर तो केस waqf ट्रिब्युनल बोर्डच्या अंतर्गतच लढवला जाणार, सिव्हिल कोर्टमध्ये हा केस जाणार नाही. म्हणजे waqf बोर्डाचे मेंबरच ठरवणार की ही जमीन waqf ची आहे की नाही. आणि त्या एक प्रकारे waqf बोर्डाला, त्या मुस्लिम धार्जिनांच्या मूल्यांना Uddhav Thackeray ंनी पूर्णपणे आपलं समर्थन आहे असं दाखवून दिलेलं आहे.
आता ते बिल पास झालंय, बिलला थांबवू शकले नाही हे वेगळी गोष्ट आहे Uddhav Thackeray, पण एकंदरीत त्यांनी हे तरी सांगून दिलंय ना की आम्ही आता हिंदू हितासाठी, हिंदुत्वासाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही आहोत आणि बाळासाहेबांचे एक ना एक विचारांना मारण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षात करून दाखवलेलं आहे. हे तर मी वारंवार एकनाथ शिंदेचे आभार मानतोय. मी अनेक व्हिडिओमध्ये त्यांचे आभार मानले आहेत की नशीब त्यांना अचानकपणे एक जागृती आली आणि त्यांनी विचार केला की मला पक्ष वेगळा केला पाहिजे आणि बाळासाहेबांचे जे विचार आहेत त्याला जोपासलं पाहिजे. या महाराष्ट्राला त्या विचारांची गरज आहे. कारण प्रादेशिक पक्ष म्हणून, एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणून, मराठ्यांचे आवाज उचलणारा पक्ष म्हणून त्या पक्षाची, शिवसेनेची गरज महाराष्ट्राला होती, आहे आणि राहणार आहे. आणि त्या पक्षाला जिवंत ठेवण्याचं श्रेय हे एकनाथ शिंदेकडे. त्यामुळे एकनाथ शिंदेचे खरंच मी कोटी कोटी आभार मानतो की त्यांनी त्या पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी एक प्रकारे उठाव केला आणि पक्षाला एक वेगळं केलं. आणि Uddhav Thackeray ज्या पक्षाला मारण्यासाठी दिवस रात्र काम करत होते ते पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे या waqf बोर्डाला विरोध करून, waqf अमेंडमेंट बिलला विरोध करून की आम्ही हिंदुत्वाच्या कोणत्याही विचाराला मानत नाही, जुमानत नाही. जी लोकं आम्हाला मतदान करतात किंवा 100-200 मतांसाठी सुद्धा आम्ही पूर्णपणे झुकायला तयार आहोत. कारण जेव्हा Uddhav Thackeray, कारण मला असं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही waqf अमेंडमेंट बिलला विरोध केलात, ठीक आहे, तुमचं पक्ष आहे, तुमचे खासदार आहेत, तुम्हाला विरोध करायचा आहे, समर्थन करायचं आहे, हे तुमच्यावर आहे. पण विरोध केल्यानंतर जेव्हा तुम्ही अजूनही डंका वाजवताय की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत, यावरून मला एक गोष्ट कळाली आहे की Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणातला वैचारिकदृष्ट्या शून्य झालेला पक्ष आहे. उद्धव ठाकरेंना कळतच नाहीये की आपण मुसलमानांच्या बाजूने बोलावं की हिंदुत्वाच्या बाजूने बोलावं. कारण हिंदुत्वाच्या बाजूने बोललं की ज्या मुसलमानांनी आपल्याला विधानसभेत आणि लोकसभेच्या निवडणुकीत ज्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मतदान केलंय त्यांना कशा प्रकारे तोंड दाखवायचं, आणि मुसलमानांच्या बाजूने बोललं तर मग हिंदुत्वाच्या नावावर किंवा मराठी लोकांकडून जी मतं आपण घेतली आहे त्यांना तोंड कसं दाखवावं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आपल्या डोक्यात हे क्लिअरच होत नाहीये की आपण कोणत्या विचारधारेच्या बाजूने उभं राहावं. त्यामुळे मला कधी कधी अजित पवार हे आजकाल चांगले वाटायला लागलेत की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जेव्हा योगी आदित्यनाथांनी ते नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे, त्या नाऱ्याला स्पष्टपणे विरोध करण्याची हिंमत अजित पवारांनी केलेली होती. अजित पवारांची स्थिती तेव्हा चांगली नव्हती. तुम्हाला जर आठवण असेल तर लोकसभेत ज्या प्रकारे अजित पवारांना धक्का लागला त्यानंतर अजित पवारांना हे स्पष्टपणे माहिती होतं की आपलं पूर्णपणे भवितव्य हे BJPवर अवलंबून आहे. आणि असं असताना सुद्धा जेव्हा वैचारिकदृष्ट्या अजित पवार समोर येऊन म्हणतात की या नाऱ्याला आमचा समर्थन नाही, आम्ही पूर्णपणे या बटंगे तो कटेंगे या नाऱ्याला विरोध करतो, तेव्हा उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त हिंमत ही अजित पवारांमध्ये आहे हे मला मान्य करावं लागतं. आणि उद्धव ठाकरेंमध्ये किंचित बरंही हिंमत नाही आज की मुसलमानांच्या विरोधात जाऊन आपल्या पक्षाच्या मूळ भूमिकेला खतपाणी द्यावं, अशा प्रकारचा कोणताही विचार उद्धव ठाकरेंमध्ये आज नाही. आणि याचं मोठं मोठं मला खंत वाटतंय.
कारण विश्वास होत नाहीये की आजपर्यंत फक्त मी हे ऐकलं होतं की वैचारिक जे एक विचार असतात, जे संस्कार असतात, ते तिसऱ्या चौथ्या पिढीमध्ये कमी व्हायला लागतात. पण Uddhav Thackeray हा समजसुद्धा पूर्णपणे चुकीचा करून दाखवलेला आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंची दुसरी पिढी Uddhav Thackeray आणि Uddhav Thackeray त्या विचारांवरच चाललं पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडून होती. पण दुसरी पिढीसुद्धा आपल्या बापाचे विचार पूर्णपणे विसरू शकते हे आज Uddhav Thackeray सिद्ध करून दाखवलेलं आहे. मला फक्त दुःख याचंच होतं की ज्या हिंदुत्वाचे कैवारी म्हणून संपूर्ण हिंदू समाजाने बाळासाहेब ठाकरेंना आपल्या खांद्यावर उचलून धरलं, त्यांचं नाव आजही गर्वाने अभिमानाने प्रत्येक हिंदू महाराष्ट्रातला असो भारतातला असो, आज तुम्ही बघाल तर उत्तर प्रदेशमधला हिंदूसुद्धा Balasaheb Thackeray यांचं नाव अभिमानाने घेतो. आणि त्याच संदर्भात जेव्हा Uddhav Thackeray नाव तोच व्यक्ती घेतो तेव्हा त्याच्या मनात दुःख येतं की हा कशा प्रकारचा एक उत्तराधिकारी आहे बाळासाहेब ठाकरेंचा की जो हिंदूंच्या विरोधात काम करतोय. त्यांचा पक्ष आज म्हणता येत नाहीये की हिंदुत्ववादी आहे, पूर्णपणे मुस्लिम लीग आणि राहुल गांधी आणि काँग्रेस यांच्या पावलावर पाऊल कशा प्रकारे टाकता आपल्याला टाकता येईल याचं किंचित आणि किंचित प्रयत्न हा Uddhav Thackeray केलेला आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि खरंच आता याच्यावर किती बोलावं आणि किती दुःख व्यक्त करावं याची कोणतीही सीमा आता राहिलेली नाही आहे. कारण माझं तर असं स्पष्ट मत आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या परिणामापेक्षा ह्या waqf अमेंडमेंट बिलला विरोध करून Uddhav Thackeray सिद्ध केलेलं आहे की खरी Shiv Sena ही त्यांची नाही आहे, एकनाथ शिंदे यांचीच Shiv Sena ही Balasaheb Thackeray यांची खरी Shiv Sena आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.